अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी दूध उत्पादक शेतकरी पुत्र Atul Shitole. आपण या यूट्यूब चॅनलवर दुग्ध व्यवसायासंबंधी विविध विषयांवर अभ्यासपूर्ण व्हिडिओ बनवतोय आणि त्याच व्हिडिओमधला पुढचा भाग म्हणून जनावरांचं खुराक व्यवस्थापन कशा प्रकारे करावं, गायांच्या शरीरवाढीसाठी कोणत्या प्रकारचा खुराक आवश्यक आहे, कोणता खुराक दिल्यानंतर किती प्रमाणात दूध वाढतं, आमच्या फार्ममध्ये आम्ही कोणकोणत्या प्रकारचा खुराक देतो, त्याच अनुषंगाने व्हिडिओ बनवतोय. तत्पूर्वी मित्रांनो, जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दैनंदिन जीवनामध्ये दुग्ध व्यवसाय करताना मला जे काय अनुभव येतात ते तुमच्यापर्यंत मी प्रामाणिकपणाने पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, खाद्य आणि खुराक हा वेगवेगळ्या गोष्टी आहे. खाद्य म्हणजे काय? ओला चारा, सुका चारा की जो आपण दैनंदिन जीवनामध्ये गायांना देतो. आणि खुराक, खुराक म्हणजे शरीर वाढीसाठी, दुग्धवाढीसाठी जे वेगळं सप्लिमेंट देतो त्याला खुराक म्हटलं जातं. खुराकामध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश होतो? भुसा, गोळी पेंड, त्याला आपण कांडी पेंड म्हणतो, नंतर शेंगदाणा पेंड, सरकी पेंड, नंतरून ह्याची हरभऱ्याची चुनी, या गोष्टींचा आपण खुराकामध्ये समावेश करतो. तर मित्रांनो, याचा फायदा काय? खुराक दिल्यानंतर गायांच्या शरीर वाढीसाठी गायांची दुग्ध देण्याची क्षमता आहे ती वाढते. म्हणजे काय होतं, त्या खुराकामधून आपल्याला protein, vitamins, mineral, then fibre, fat या सगळ्या गोष्टी आपल्याला एक्स्ट्रामध्ये मिळतात. त्यामुळं काय करतो आपण, गायांना खुराक देतो. म्हणजे माझा मित्रांनो रिझल्ट असा आहे की ज्यावेळेस आपण खुराकावर नीट अभ्यास केला, ज्यावेळेस खुराक व्यवस्थित प्रमाणात गायांना चालू केला, त्यावेळेस साधारणतः एक दहा लिटरची गाय होती ती बारा ते तेरा लिटरवर जाऊन पोचली. हा माझा वैयक्तिक रिझल्ट आहे. तर आम्ही कशा प्रकारे खुराक देतो, कोणकोणता खुराक देतो ते तुम्हाला प्रथम दाखवतो. तर मित्रांनो, इकडे पाहू शकता, माझ्या पाठीमागे इकडे येऊ शकता, हो का. ही काय आपण ही शेंगदाणा पेंड दिलेली आहे. शेंगदाणा पेंड म्हणजे काय होती, नवजात कालवडी आहे त्यांना आपण ही शेंगदाणा पेंड चालू केलेली आहे. नंतर हा भुसा, हो का, हा भुसा हा भुसा काय करतो म्हणजे हरभऱ्याचं जे ह्या असतं, बारीक दळलेला हरभरा असतो तो भुसा. नंतर मित्रांनो ही कांडी पेंड, कांडी पेंड म्हणजे गोळी पेंड, ही काय करतो आपण मित्रा सकाळच्या पारी काय करतो, एक सेपरेट जागा केलेली आहे, बॅलर केलेला आहे, त्यामध्ये आपण भिजत घालतो दूध आणि नंतर दूध देण्याच्या म्हणजे दूध काढायच्या पंधरा वीस मिनिटं आपण या गायांना देतो. त्यामुळे काय होतं, गायांची जी पाणवण्याची क्षमता असते ती लवकर जनरेट होती, त्यांच्या शरीरामध्ये जे हार्मोन्स आहे ते क्रिएट होतात आणि दुधाच्या प्रमाणात जास्त प्रमाणात चांगल्या प्रमाणात वाढ होते. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. तर मित्रांनो, कशा प्रकारे आपण भिजत घालतो ते पाहू शकता. तर या बाजूला पाहू शकता हा आपण गोळी पेंड सरकी पेंडचा आपल्या सत्तर गायांसाठी एक नंबर एक नंबरचा स्टॉक केलेला आहे की कारण दररोज दररोज आपण हा स्टॉक पूर्ण कंपनीमधून उचलतो. नंतर या बाजूला पाहू शकता हा हाळ केलेला आहे सेपरेट. नंतर सेपरेट आपण हे भिजत घातलेलं आहे की आणि नंतर दूध देण्याच्या थोड्या वेळ आधी म्हणजे साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं आधी या आपण गायांना देतो. तर मित्रांनो याचा रिझल्ट असा आहे की गायांची दूध देण्याची क्षमता साधारणतः तीस टक्के वाढलेली आहे आणि त्याचं जर द्यायचं असेल तर शरीर वाढीसाठी आता काय झाले दुधा ह्याचे रेट जास्त वाढलेले, त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना किती प्रमाणात द्यावं काय द्यावं याचं मी मी तुम्हाला सांगतो की आपल्या गाई देण्याच्या दुधाच्या क्षमतेनुसार साधारणतः दहा लिटरची गाय असेल तर तिला तुम्ही ॲव्हरेज तीन किलो कमीत कमी खुराक देणं गरजेचं आहे. म्हणजे एका वेळेस तीन किलो, सकाळी तीन किलो आणि संध्याकाळी तीन किलो हा खुराक देणं गरजेचं आहे. त्याचा फायदा असा होतो की गायांची दूध देण्याची क्षमता वाढते. ह्याच्यामधून खुराकामधून मिळतात. जसं मित्रांनो पैलवान लोकांना खुराक दिला जातो म्हणजे खारी खोबरं दिलं जातं, तसंच गायांची दूध देण्याची क्षमता वाढवण्यासाठी आपल्याला खुराक देणं गरजेचं असतं. आता मित्रांनो काय करतो, या हाळामध्ये तुम्ही पाहू शकता खुराक भिजत घातलेला आहे. मग गाया आपल्या मिल्किंग पार्लरला आल्यानंतर त्यांना घमेल्यामध्ये प्रत्येक गायीला असा खुराक टाकला जातो, ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तर दाखवणारच आहे.
बॅलरमध्ये जो खुराक भिजत घातलेला असतो तो जनावरांना देण्याच्या आधी आपण एकजीव करून घेतो, त्याचं पूर्ण आंबवानाचं मिश्रण करून देतो आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता या बकेटच्या साहाय्याने पूर्ण पुन्हा एकदा युजीव एकजीव करून घेतल्यानंतर गायांना त्यांच्या दुधाच्या क्षमतेनुसार प्रत्येक गाईला या ठिकाणी टाकलं जातं आणि चाऱ्याबरोबरच ते मिश्रण एकत्र होऊन गायांना अजूनही चाऱ्याचीही चव लागते आणि खुराकाचीही चव लागते. या ठिकाणी तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता मित्रांनो.
सरकतो साईडला थांब जरा दोन मिनिटं. थांब.
बघा, प्रत्येक गाईला त्यांच्या एक साधारणतः तीन तीन किलो या बकेटच्या साहाय्याने ते गायांच्या पुढं टाकलं जातं.
तर मित्रांनो दैनंदिन जीवनामध्ये आपण काय केलं, जे नवजात कालवडी आहे मग छोट्या छोट्या कालवडी आहे त्यांना आतापासूनच आपण खुराक चालू केला आहे. त्यामध्ये शेंगदाणा पेंड असेल, नंतर गोळी पेंड असेल, या गोष्टींचा आत्तापासूनच सुकं ठेवून चालू केलेलं आहे. कारण कसं आहे, आपलं टार्गेट असं असतं की साधारणतः दीड वर्षाच्या आतमध्ये ती कालवड ह्याला आली पाहिजे, गाभण राहिली पाहिजे, या अनुषंगानं आपण खुराकावर काम करतोय. तर मित्रांनो तुमच्या भागामध्ये तुम्ही कोणकोणत्या प्रकारचा खुराक देता या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की आम्हाला कळवा. आणि जर आम्ही जर त्यामध्ये आपण आम्ही सुधारणा करू शकलो किंवा आमच्या इकडचा खुराक तुमच्याकडे उपलब्ध असेल तर आपण एकमेकांच्या ह्याच्यावर दूध देण्याची क्षमता, आपलं टार्गेट काय आहे, दूध वाढलं पाहिजे.